बालकाच्या हस्ते मतदानामुळे नेता गोत्यात अशा पद्धतीची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. नेमकी काय बातमी आणि या बातमीमुळं नेमकं काय घडलेलं आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नेहमीच मिळत राहील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, भोपाळ, मध्य प्रदेशच्या भोपाळ जिल्ह्यात आपल्या लहान मुलाच्या हातानं EVMचं बटन दाबून मतदान करणाऱ्या एका bhajap नेत्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर जिल्हा प्रशासनानं गंभीर दखल घेत मतदान अधिकाऱ्याला तडकाफडकी निलंबित केलेला आहे. मध्य प्रदेशातील 8 जागांसाठी 7 मे रोजी मतदान झालं. यावेळी भोपाळ मतदारसंघातील बैरासिया येथील केंद्रावर मतदानासाठी जिल्हा पंचायत सदस्य विजय मेहर मुलासोबत दाखल झालेले होते. मात्र मेहर यांनी स्वतः मतदान करण्याऐवजी आपल्या अल्पवयीन मुलाला मतदान करायला लावलं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर भोपाळचे जिल्हाधिकारी कौशलेंद्र विक्रम सिंह यांनी मतदान अधिकारी संदीप साने यांना निलंबित केलेलं असून bhajap नेते मेहर यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. माजी मुख्यमंत्री कमलनाथ यांचे माध्यम सल्लागार पियुष बबेले यांनी एक्सवर हा व्हिडिओ पोस्ट करत ही निवडणूक प्रक्रियेची थट्टा असल्याचा आरोप केलेला होता. त्यामुळे निश्चितच ही घटना अतिशय संवेदनशील असून या संदर्भात ताबडतोब पोलिसांनी गुन्हा दाखल करत त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.